तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy स्वागत आहे का व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, सकाळ सकाळ आवडत आहे की नाही, आम्ही डायरेक्ट चालू गणपती मंदिरला, कारण असं आहे की नाही वर्षातली पहिली अंगारक संकष्टी आहे चतुर्थी आहे, तर आम्ही तिकडे चाललोय. तर पहिला गणपती बाप्पाच्या पाया पडणार, तिकडे आपल्याला की नाही तिकडे जायचं आहे आपल्याला जयसिंगपूरला, कारण आहे की नाही पॅटीला ड्रोन द्यायचा आहे. तर आहे की नाही भावांनो, आजचा व्हिडिओ आहे की नाही क्वालिटी होणार आहे, मंदिर एकदम क्वालिटी सजवले मी एका रीलमध्ये बघितलं. तर आहे की नाही भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आलोय आता सांगलीच्या गणपती मंदिरपाशी. तर आता जास्त काय नाही बोलतो, तुम्हाला दाखवतो सगळं काय काय विषय असतोय. तर विषय काय माहिती काय, गर्दी एवढी आहे की नाही इथं, लय म्हणजे लय गर्दी झालं इथं आज संकट असल्यामुळे. भारी गेले बघ मंदिर, तर मंदिर सजवले आहे क्वालिटीमध्ये. चल तर मंदिर कसलं भारी सजवले बघा, काय आलं कसलं भारी पाणी आले पाहिजे ना. तर आहे की नाही इथं टोटल 4 ते 5 मंदिर आहेत. हे मेन मंदिर आहे जे समोर आहे ते. भारी आहे की नाही. तर झाले सगळे दर्शन त्यांनी घेतले, आता काही विषय नाही आहे. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय, म्हणजे पुढचा आणि घेणार आहे. तर आहे की नाही जर सांगलीत असेल तर गणपती मंदिराला आलं असेल एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर चला इथं डायरेक्ट ड्रोन द्यायला जाऊया जयसिंगपूरला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता गणपती बाप्पाच्या पाया पडले सगळं, म्हणजे देवदर्शन एकदम क्वालिटीमध्ये झाले, काय विषय नाही. गर्दी होती, मी पहिल्यांदा एवढी गर्दी बघितली, पण काय विषय नाही एवढा. तरी पण आत गेलो आम्ही, म्हणजे जाऊ नको जाऊ काय नको जाऊ नको असं व्हायचं, तरी पण आम्ही आतमध्ये गेलो. तर मेन म्हणजे हर्षदा म्हटले की आतमध्ये जायचं आपल्याला मंदिरात, म्हणजे तिथं मंदिर बघण्याची पहिलीच वेळ होती, पण तर होते आता काय विषय नाही गेलो. मग झाले आता इथं डायरेक्ट आहे नाही जयसिंगपूरच्या इथं चाललोय, म्हणजे काय पॅटीला आपल्याला की नाही रोज यायचा आहे आणि तिथनं जमलं तर एका ठिकाणी जाणार आहे, नाही तर मग डायरेक्ट घरी. तर चला काय लावलाय चेहऱ्याला हे? काय लावतोय? तर विषय काय झाला माहिती काय, आत्ता घर लावले सांगलीला जाऊन पॅटीला ड्रोन दिलो आणि आलो, मग एक शूट होतं राहू दे म्हटलं काय विषय नाही. मग आणि आल्या आणि घरात डायरेक्ट आहे नाही सफरचंद खायलो मीठ लावून. तर मीठ लावून सफरचंद कोण कोण खाते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण लय भारी लागते, एकदा नक्की ट्राय करा कोण खात नसेल तर. मला तर आता मम्मी मला ते काय खातोयस, पण आहे की नाही मला एकाने दिलतेत की सफरचंदाला मीठ लावून खात जा बाहेर लागते, तर क्वालिटी म्हणजे क्वालिटी लागते, डेंजर विषय. तर इथं आपल्याला मिरजेत जायचं आहे परत केळी आणि दही आणायला. तर चला. ही कशा आहेत म्हणला?
आज आहे 50.
तर आपल्याला दही घ्यायची होती, आता घेतल्या दही, काय विषय नाही. डायरेक्ट आता घरला. तुम्ही आता मोठा माणूस झालाय हो, द्या.
गल्लीत म्हणायचं.
Thank you.
गल्लीत म्हणायचं 100 रुपये पोतं घेऊन आले.
देतो, पोता आणून देतो.
100 रुपये देऊन घेऊन आले म्हणायचं. हा.
तर आम्हाला तुझ्या पप्पांनी मला ते हे दिल्या चिंध्या जाळाला घरात आमच्या. तर thank you.
पोतं म्हणायचं आणि घेऊन यायचं.
Thank you.
जागं टाकून जाते.
Thank you, thank you. अहो नीट पूजा कर रे काय. स्मार्ट वर्क कर, हार्ड वर्क करू नको. स्मार्ट वर्क केलास तरच हे होतील.
घरात बसून काम घरात बसून काम करले मी.
स्मार्ट वर्क कर. मी बघ कसं स्मार्ट वर्क.
तू काय करलायस?
मी स्मार्ट वर्क, स्मार्ट वर्क कर. इथं बसून स्मार्ट वर्क करलोय मी.
वायफाय.
अरे वायफाय कुठे घेतलाय? ह्यो डायरेक्ट इंजाम लावायला आपल्यावर, डायरेक्ट हे करला ह्यो. स्मार्ट वर्क कर, हार्ड वर्क.
याला म्हणतात स्मार्ट वर्क, घरात बसून.
तर मित्रांनो, विषय काय माहिती आहे काय, आता झाले सगळं, म्हणजे शूट ते झाले सगळं. आणि आज काय बाहेर जेवण नव्हतं, कारण आज आहे की नाही संकष्टी चतुर्थी आहे, म्हणून बाहेर जेवायला पण गेलो नाही. तर विषय झाला माहिती आहे काय, आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता आता आहे ना आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा, जर आयडी आपल्या नवीन असेल तर. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.